खेळाडू पाहूया, खोलवर अशी चढाई आपण उजव्या बाजूला करतोय, तो मैदानाचा अंदाज घेतोय. चांगल्या प्रकारचे पद आणि मारण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी खरोखरच पहिलाच गुण घेत आहेत ते माळवाशीवाले. कमरेत हात घालून पकड घडलेले आहे. पुन्हा एकदा माळवाशीकडून महारुद्रच्या या ठिकाणी अंगणामध्ये एक खोलवर अशा प्रकारे चढाई कडे मारण्याचा प्रयत्न करतोय, मध्येच गिरकी घेतोय. रोशन एक उंच पुरा खेळाडू, एक मजबूत देहाचा खेळाडू रोशन. पुन्हा एकदा आठ नंबरचा खेळाडू रुद्रकडून उजव्या कोपऱ्यामध्ये जास्त भर चढाईचा, गडी लाथेने मारण्याचा प्रयत्न करतोय. एक दरम्यान आपली चढाई संपवून सुरक्षित आपल्या अंगणात. पुन्हा एकदा रोशन दोन दोन दोनचा अशा प्रकारे क्षेत्र रोशनला लावलेला आहे. पाहूया रोशन गुण घेण्यात यशस्वी होतो का? एक सुंदर आणि बघूया रोशनला पकडण्याचा प्रयत्न. एक चांगल्या प्रकारची या ठिकाणी डाय मारली होती पायावर. आठ नंबरचा हा खेळाडू आपलं कौशल्यपणा लाभतोय, पण अजून खातं उघडत नाही. मध्यावर गडी मारण्याचा प्रयत्न करतोय. एक सुंदर अशा प्रकारचा पदर आहे ते आपल्याला पाहायला आणि रनिंग हात टच करण्याचा प्रयत्न. पुन्हा एकदा रोशन, पाहूया आपल्या संघाचं नाव रोशन करतो का? सतत चढाई करतोय, गुणी घेतोय, संपूर्ण संघ हलता ठेवतोय. बोनस ऑन नाही आहे, खोलवर चढाई आणि रोशनचं नृत्य. दरम्यान रोशन सुरक्षित आपल्या अंगणात. Third raid do and डायचा प्रसंग रुद्रकडून आणि बघूया रुद्राला पकडण्याचा प्रयत्न आणि दरम्यान मला वाटतं झटापट होते, काही भीतीचं अंतर या ठिकाणी शिल्लक, परंतु धक्का बसतोय तो रुद्र संघाला. पुन्हा एकदा वाशीकडून मजबूत देहाचा खेळाडू, चार खेळाडूंच्या समोर रुद्रच्या.
सुरक्षित चढाई करून आपल्या अंगणात रुद्रकडून हा आठ नंबरचे घातलेला खेळाडू पाहूया. आणि आपली छोटीशी चढाई आटपून तो अंगणात पुन्हा एकदा विशाल रोशन सॉरी पुन्हा एकदा रोशन खोलवर चढाई आणि या ठिकाणी गडी बाद केलेला आहे. आणि थोडीशी या ठिकाणी मध्यावर आपल्याला झटापट आठ नंबरचा खेळाडू रुद्राकडून अजून बिनबाद अशा प्रकारचा या ठिकाणी आणि पकडण्याचा प्रयत्न दरम्यान या ठिकाणी बाद, रायडर बाद. दोन खेळाडूंच्या समोर पाहूया सुपर टॅकल ऑन आहे. अजूनही काही मिनिटं आली तरी खातं उघडले नाही ते रुद्रा संघाचं. खात्यावर शून्य बॅलन्स. मला वाटतं या ठिकाणी सरकारला काहीतरी टाकायला सांगायला पाहिजे त्यांच्या खात्यावर. आणि या ठिकाणी पाठलाग केलेला आहे तो या चार नंबरच्या खेळाडूचा. आणि कुस्ती पाहायला मिळते या कबड्डीत. पुन्हा एकदा all out two plus two, चार गुणांची भर पडते ती वाशी संघाकडे. या ठिकाणी देवरुखचे व्ही केअर प्रसिद्ध मेडिकलचे मालक यतीनजी खवळे यांच्या या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी मंडळाच्या वतीने स्वागत केलं जात आहे. येथील आपण व्यासपीठावरती यायचं आहे. खरोखरच कबड्डी प्रेमी आपण आहात, आम्हाला या ठिकाणी घेऊन दरवर्षी या मंडळाला आपण सहकार्य करताय. यतीन शेठ खरोखरच काही थोड्या कालावधीमध्ये व्यावसायिक म्हणून ते भरभराटीला आलेले आहेत. एक चांगला स्वभाव आणि यशस्वी अशा प्रकारचा व्यावसायिक यतीन खवळे यांच्या या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. कबड्डी प्रेमी, स्वान प्रेमी असा यतीन मितभाषी संघ या ठिकाणी उद्या घेऊन तो दाखल होतोय. आज फक्त या मैदानाची पाहणी करण्यासाठी तो आलेला आहे.
कुठल्या खेळाडूंना आपण खेळवलं पाहिजे, मैदानाची स्थिती काय हे पाहिलं पाहिजे. चार खेळाडूंच्या समोर वाशीच्या, थोडस मला वाटतं वाशी संघाची दरम्यान पडझड झालेली दिसते. रुद्र संघाने थोडासा जो बॅकफूटवर होता तो आउटफूट येण्याचा प्रयत्न करतोय आणि मला वाटतं लाईन टच करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे एवढ्या मोठ्या खेळाडूंना. पाहूया आणि बघूया पकडण्याचा पुन्हा हा प्रयत्न. एक दोन खेळाडू पायाखाली असे. पुन्हा एकदा सहा खेळाडूंच्या समोर आठ नंबर जर्सी घातलेला रुद्र खेळाडू, रुद्राचा खेळाडू पाहूया आणि खोलवर चढाई करतोय आणि त्याला हा रनिंग पकडण्याचा यशस्वी प्रयत्न आणि रायडर बाद. मित्रांनो, रनिंग मध्ये त्या ठिकाणी त्याला पुश केलेलं आहे. चार खेळाडूंच्या समोर आणि स्वतः मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते संदीपजी धावडे हे अध्यक्ष या मंडळाचे आम्हाला गरम करण्यासाठी गर चहा घेऊन येतात.
त्या निघवला तू, मी नाही निघवलं. कुठे घरा मी तू.
मध्यंतर झालेलं आहे धाव.
कांगणेवाडी मध्यंतरानंतर गुणफलक आहे माळवाशी बारा, महारुद्र चार, बारा चार. कोसो वर्सेस महापुरुष खालची कोसो वर्सेस महापुरुष खालची दोन संघाच्या खेळाडूंनी तयार राहायचंय. यानंतर आपला पुढील सामना होणार आहे. दरम्यान सामन्याला सुरुवात होते. अण्णा
हा.
थांब नाही झाली, थांब नाही सोड.
गणेश धावडे कृपया माईकशी संपर्क साधा. गणेश धावडे, तुमची अत्यंत आवश्यकता आहे. गणेश धावडे माईकशी संपर्क साधा. दरम्यान आपण या सामन्याकडे थोडंसं वळूया. देवरुखचा हा संघ, संघाचा तारणहार लाल बनियन परिधान केलेला, मात्र कोणत्याही प्रकारचा धोका न पत्करता पुन्हा आपल्या मैदानामध्ये आणि थर्ड रेड तिसरी चढाईसाठी करो या मरो, करो या मरो ही स्थिती. आणि आता मात्र बघूया किती गडी आणतोय. हो जबरदस्त, मला वाटतं बघूया किती खेळाडू आणतोय. तीन पॉइंट, दोन दोन पॉइंट आणलेले आहेत. दोन खेळाडू बाद केलेले आहेत. वा, छानपैकी ही चढाई होती, मात्र त्याला यश आलेलं नाही. पुन्हा एकदा आता सुपर टॅकल ऑन आहे. जर या खेळाडूची पकड झाली तर दोन गुण मिळणार आहे. आता मात्र कोंडी फोडण्यात आणि वा खरोखर जबरदस्त जबरदस्त, खरोखर छान अशी, अरे वा अरे वा मर्दानो शाबाश. या ही ही चढाई का लढाई की कुस्ती हीच काय समजत नाही. <laughs> वा खरोखर रसिक प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फिटलेलं आहे. आमच्या सगळ्यांचे पैसे वसूल. सुपर टॅकल पुन्हा हा खेळाडू पुन्हा गेलेला आहे. छानपैकी आत्तासारखी पकड व्हावी अशी अपेक्षा आहे. रसिक प्रेक्षक खुश आहेत या पकडीवर. पुन्हा एकदा तशीच व्हावी अशी अपेक्षा. रोशन हा अनुभवी खेळाडू आहे आणि त्याच्यामुळं तो पूर्ण संयमानं खेळतोय. पुन्हा एकदा देवरुखचा हा खेळाडू एकट्यानं पकडण्याचा प्रयत्न आणि मात्र तो चढाईमध्ये यशस्वी ठरलेला आहे. दरम्यान गणेश गाव धावडे कृपया माईकशी अजून आपला संपर्क झालेला नाहीये. आलाय का? हा, आमच्यासाठी विमान तयार ठेवायचं.
दरम्यान पुन्हा एकदा अशी धारदार चढाई. आता मात्र बघूया काय होत आहे. मात्र सहा नंबरच्या खेळाडूला पहिला ढकलला. पुन्हा एकदा जबरदस्त मागाशी चढाई या मुलाची पाहिलेली आहे आपण. पुन्हा एकदा त्याचप्रमाणे आणि मग सहज मारला. वा, मारला का नाही वाटत. एक बोनस मात्र केलेला आहे. पुन्हा एकदा सुपर टॅकल ऑन. तीन खेळाडूंमध्ये जर ही पकड झाली तर दोन गुण मिळतात. हा नवीन नियम प्रो कबड्डीचा. आता मात्र सावध पवित्र, आपल्या संघाला कोणत्याही प्रकारचा धोका पत्करायचा नाही अशी भूमिका घेऊन दोन मिनिटं सामन्याची फक्त बाकी, सामन्याची दोन मिनिटं बाकी आणि दरम्यान का याची साठी हा टाइम आउट आहे. हा नेहमी वारंवार आता यशस्वी होताना दिसतोय खेळाडू. छान अशी एंट्री त्याची दिसते, सुंदर अशी चढाई, सगळा संघ हलवता ठेवतोय. आता मात्र सुंदर असा त्याची चैन मध्ये पकड केलेली आहे. पुन्हा एकदा हा माळवाशीचा हा उंचपुरा खेळाडू दोघांच्या समोर मागे परवा परवा नाही मागाशी दोन दोन एंट्र्यापूर्वी जी पकड झाली तशीच उभा. अरे वा, छान छान छान. मात्र ताकद कमी पडली, ताकद कमी पडली आणि दोन खेळाडू बाद आणि मला वाटतं लोन पण झालेलं आहे त्याच्यामुळं. शेवटचं एक मिनिट, एक बोनस. आता मात्र लाईन घेतलेली आहे, निदान रेषा, निदान रेषेवर खेळतोय हा खेळाडू आणि त्याला आव्हान आहे की निदान रेषा पार करणं हे त्याचं त्याच्यासाठी आव्हान आहे. निदान रेषा जर पार झाली नाही तर मात्र हा खेळाडू बाद होणार आहे. बघू काय करतो तो शेवटच्या क्षणाला आणि लाथेनं मारण्याचा प्रयत्न यशस्वी ठरलाय तो. वा, खरोखर पुन्हा एकदा निदान रेषा पकडलेली आहे.
निदान रेषा पकडणं आणि खेळाडू तिथे बाद करणं म्हणजे फार मोठी खेळातलं कौशल्य आहे, पणास लागतं तिथं. नाही, अजून निदान रेषा पार नाहीये. काय घडतंय ते बघूया. हा, आणि मात्र तो ना सहज एक खेळाडू बाद केलेला आहे आणि सामना संपतोय. सामना संपतोय. गणेश धावडे, आपला विमान स्टार्ट करा.